अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या तुळजापूरवासिनी भवानी मातेचं प्रतिरूप छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले प्रतापगड इथं सोळाशे एकसष्ट साली स्थापन केलं. प्रतापगड येथील भवानी मातेच्या मंदिराला साडेतीनशे वर्ष दोन हजार दहा रोजी पूर्ण झाली. या निमित्तानं कट्टर शिवभक्त आणि शिवकालीन खेडेगावचे संस्थापक आप्पासाहेब उत्तेकर यांच्या मार्गदर्शनाखाली साडेतीनशे मशाली प्रज्वलित करून किल्ले प्रतापगडावर मशाल महोत्सव सुरू करण्यात आला. यंदा या मशाल महोत्सवाचं पंधरावं वर्ष असून किल्ले प्रतापगडावर मशाल महोत्सवाची जय्यत तयारी चालू झाली आहे. त्यानिमित्तानं किल्ले प्रतापगडावरील संपूर्ण तटबंदी प्रतापगड वन समिती आणि स्वयंसेवी संस्थांद्वारे स्वच्छ करण्यात आली आहे. शिवप्रताप बुरुज ते प्रतापगड भवानी माता मंदिर हा परिसर पूर्णतः स्वच्छ करण्यात आला आहे. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मशाल महोत्सवासाठी भोजनाची व्यवस्था करण्यासाठी आत्ताच प्रतापगड मशाल महोत्सव समितीनं कंबर कसली आहे. किल्ले प्रतापगडावर भोजनासाठी साहित्य रवाना करण्यात आलंय. तसंच शिवभक्तांसाठी पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली आहे. शिवकालीन खेडेगावात मशाली बांधण्याचं काम चालू असून यासाठी लागणारे गोड तेल, रॉकेल याचा पुरवठा शिवभक्त करतात. प्रतापगड मशाल महोत्सव समितीमार्फत सायंकाळी सहा वाजता स्वराज्य ढोल पथकाद्वारे कार्यक्रम सादर करण्यात येतो. मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून संपूर्ण तटबंदीला मशाली लावण्यासाठी मावळे सरसावतात. यावेळी फटाक्यांची आतषबाजी केली जाते. हा नयनरम्य देखावा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील हजारो शिवभक्त किल्ले प्रतापगडावर उपस्थित असतात.